नमस्कार बदलापूरकर, मी Vaibhav Sadaphule. तर संविधानिक युवा मंच Social Media सभा भाग दुसरा म्हणजे दिवस दुसरा. का सर्वप्रथम मी आपली माफी मागतो जाहीर, कारण की काल जो आपल्याला विषय ठरवला होता काल तो विषयाचा आपल्याला व्हिडिओ शूट करता आला नाही, त्या कारणास्तव आपण आज शूट करतोय, परंतु ह्याला आपण डे टू म्हणूनच घेऊयात. तर आजचा प्रामुख्याचा विषय कोणता आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहून घ्या आधी. ओके, तर आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आजचा विषय कळाला असेल, तो म्हणजे अबकी बार चारसो पार हा नारा भाजप कशासाठी लावतोय, याचं मूळ कारण काय? आपल्या खासदार साहेबांनी बदलापूरमधल्या अनेक कार्यक्रमांमध्ये असं म्हटलंय की मोदी साहेब हे बाबासाहेबांना मानणारं व्यक्तिमत्व आहे, मोदी साहेब हे बाबासाहेबांच्या विचारांच्या विरुद्ध काम करणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मोदी साहेब काहीही झालं तरी भारतीय संविधान बदलणार नाही, आणि जर बदलायचं असतं तर या दहा वर्षामध्ये बदललंच असतं, अशी स्टेटमेंट जी आहे ते आपल्या खासदार साहेबांनी विविध कार्यक्रमांमध्ये आतापर्यंत बदलापूरच्या दिली आहे, जी आपल्या ऐकण्यात आली असेल. तर त्याच अनुषंगाने मला हे सांगायचं आहे की काही प्रश्न जे खासदार साहेबांना मला या व्हिडिओमार्फत विचारायचे आहेत की खासदार साहेब, जर मोदी साहेबांना तुमच्या म्हणण्याप्रमाणे भारतीय संविधान जर बदलायचा नसेल तर चारसो पार नेमकं कशासाठी आहे, ह्याचं मूळ कारण काय, चारसो पारचं मूळ कारण काय ते आपण पहिले स्पष्ट करावं. दुसरं म्हणजे भारतीय संविधानामध्ये एक अशा प्रकारची तरतूद आहे, जर तुम्हाला कोणतेही कलम बदलायचे असतील, कोणतेही तुम्हाला आर्टिकल्स बदलायचे असतील संविधानातले, तर तुम्हाला टू थर्ड मेजॉरिटी लागते लोकसभा राज्यसभेमध्ये. तर तुम्हाला जर थ्री सिक्स्टी थ्री जो आकडा आहे, म्हणजे माझ्या मते थ्री सिक्स्टी थ्री सेवन्टी थ्री जो टू थर्ड पार्ट बनवतो त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा तुम्हाला सीट्स पाहिजे, ज्या कारणास्तव कोणताही बिल पास करताना, कोणतंही असंवैधानिक बिल पास करताना तुम्हाला कसल्या प्रकारची विरोधकांची ग-, गरज भासणार नाही. हा तुमचा मूळ उद्देश आहे. ज्या देशामध्ये विरोधी पक्ष नसतं त्या देशामध्ये हुकुमशाही आलेली असते, अशा प्रकारे एका, एका प्रकारे मानलं जातं. आणि तुम्हाला नेमकं तेच करायचं आहे देशामध्ये, म्हणून तुम्ही लोकांसमोर चारशे प्लसचा नारा जो सेट करताय, तुम्ही एका प्रकारे लोकांच्या मनामध्ये एक वेगळीच व्यूहरचना करताय की लोकांना म्हणजे तुम्ही इनडायरेक्टली सांगताय तुमच्या विचारधारेच्या लोकांना की, की तुम्हाला नेमकं संविधान बदलायचं आहे, संविधान बदललं तुम्ही कशा प्रकारे आरक्षण संपवणार. पण तुम्हाला एक मी स्पष्टपणे सांगतो खासदार साहेब, बघा मोदी साहेबांचं ब-, विचार काय असेल काय नाही हे तर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित असेल माझ्यापेक्षा तरी, परंतु तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो, एक भारतीय नागरिक म्हणून, एक सामान्य भारतीय म्हणून आणि भारतीय संविधानाला मानणारा एक तरुण म्हणून मी तुम्हाला खात्रीनिशीर सांगतो की भिवंडी लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय संविधानाला मानणारा वर्ग राहतो आणि तो काहीही झाला काहीही झालं तरी त्याला हे माहिती आहे की भाजप पार्टी तुम्हाला जर मतदान केलं, खासदार साहेब कमळावरती जर बटन दाबलं गेलं तर ते बटन पूर्णतः संविधानाच्या विरोधात जाणार आहे, हे प्रत्येक संविधानवादी व्यक्तीला माहिती आहे. त्याच्यामुळे ह्या लोकसभे मतदान निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभेमध्ये सुद्धा जे काही मतदान होईल ते मतदान फक्त आणि फक्त ह्याच्या कारणावर ह्याच्या नावावरती होणार नाहीयेत. जे तुम्ही व्हिडिओ दाखवत फिरता संपूर्ण बदलापूरभर किंवा संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये की तुम्ही हे कामं केली ते कामं केली, कामं तर झाली नाहीये, शून्य कामं झाली आहेत. पण तुम्ही जो काही प्रचार करताय तर त्या प्रचारानिमित्त मला हे सांगायचं आहे की ह्या निवडणुकीमध्ये मतदान होणार आहे ते पूर्णतः लोकशाहीवरती मतदान होणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मी आत्तापासूनच जाहीररित्या सांगतो की संविधानाला मानणारा मोठा वर्ग हा तुमच्या विरोधात मतदान करणार. परंतु प्रत्येकाला मला एक सांगायचं आहे, जो जो व्यक्ती भारतीय संविधानाला मानतो, जो जो व्यक्ती ज्या ज्या व्यक्तीला असं वाटतंय की आपल्याला भारतीय संविधानाचं रक्षण करायचं, भारतीय संविधान कुठेही या भाजपच्या सारख्या विचारधारा असलेल्या लोक पक्षामार्फत ते नष्ट झालं नाही पाहिजे, त्याच्यामुळे त्या रक्षण करण्यासाठी भारतीय संविधानाचं आपल्या सगळ्यांना एकत्र येणं आणि मतदान करायचं आहे आपल्याला. आणि मतदान कोणाला करायचंय हा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुम्ही अपक्षाला मतदान करणार तर तुमचं मत जे आहे तर डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली डायरेक्टली भाजपलाच जाणार आहे. किंवा तुम्ही जे, कारण की तुम्ही जे मतदान अपक्षाला करणार ते मतदान भाजपच्या विरोधात असेल मान्य आहे, परंतु जी पॉवर म्हणजे जी शक्ती किंवा जो उमेदवार भाजपच्या उमेदवाराला हरवणारा असेल तुम्ही त्याच्या पण विरोधातलं मतदान करताय. कारण की भाजपचे मतं जे आहेत ते फिक्स आहेत. भाजपने ज्या प्रकारे काही लोकांचं ब्रेनवॉश केलं, जे लोक त्यांचे शिकार झालेत ते मतदान तर भाजपला मिळणारच आहे, परंतु जे न्यूट्रल मत आहेत जे कदाचित भाजपला हरवण्यासाठी एकत्र येऊ शकतात एका छत्राच्या खाली, तुम्ही अपक्षाला मतदान करून त्या, त्या लोकांना तोडताय सर्वप्रथम. सेकंडली, तुम्ही जर एक नवीन पर्याय शोधला असेल किंवा नाही नाही मला हाही नको तोही नको तिसराच मला पाहिजे, तर तुम्ही असा विचार करा की नाही मी नोटावरती बटन दाबेल. नोटावरती बटन बटन दाबणं सुद्धा या काळामध्ये एका प्रकारे संविधान विरोधक म्हणजे का म्हणून आपण संविधानाच्या विरोधात आपण मतदान करतोय. मान्य आहे मला ती गोष्ट की नोटाचं बटन हे जे आहे संविधानिक मार्फत मिळायला आपला अधिकार आहे. जर आपल्याला उमेदवार पसंत नसेल तर आपण नोटावर बटन दाबू शकतो, परंतु आपल्याला काहीही करून भाजपच्या उमेदवाराला हरवायचंय, त्याला फक्त भाजपच्या उमेदवारांना फक्त मतदान नाही करायचं एवढंच आपला मूळ हेतू नाही, आपल्याला भारत भाजपच्या उमेदवारांना हरवायचंय सुद्धा. आणि ते करण्यासाठी आपल्याला जे इंडिया अलायन्स नावाची आघाडी संपूर्ण देशामध्ये उभी राहिली आहे त्या त्या इंडिया अलायन्सच्या उमेदवाराला आपल्याला प्रचंड बहुमताने मतदान करायचंय. तर आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये महाविकास आघाडी इंडिया अलायन्स अंतर्गत जो कोणता उमेदवार उभा आहे तो म्हणजे आपले सुरेश बाळामामा म्हात्रे यांची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस क्रमांक दोन, त्या बटनावरती ते बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा, जेणेकरून भाजपच्या उमेदवार जे आहे ते हरतील अशी माझ्या आपल्याकडून कळकळीची अपेक्षा आहे. खरं तर का ते तुमचं कारण तुम्हाला स्पष्टपणे केलं आहे व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी सांगितलं तर आहे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. परंतु एक तुम्हाला अजून एक सांगते, खेळी खेळली गेली की दोन उमेदवार जे आहेत म्हणजे आपले उमेदवार जे आहेत महाविकास आघाडीचे, त्यांची निशाण तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि एक सात नंबरचा एक उमेदवार, त्याची निशाणी फक्त तुतारी आहे. त्याच्यामुळे कोणीही इथे कन्फ्यूज होऊ नका, कारण ईव्हीएम वरती बटन दाबायला तुम्हाला संधी एकदाच मिळणार, त्याच्यामुळे त्या संधीचा तुम्ही प्रॉपर उपयोग करा. डोकं मतदान करताना पूर्णतः शांत ठेवा आणि तुतारी वाजवणारा माणूस जो आहे क्रमांक दोन बाळ्यामामा म्हात्रे असं नाव लिहिलं असेल, बाळ्यामामा सुरेश गोपीनाथ म्हात्रे हे स्पष्ट नाव लिहिलं असेल तर मतदानावरतीच आपण मतदान कराल हीच अपेक्षा करतो. आणि संविधानाच्या रक्षणासाठी आपलं हे मतदान बहुमूल्य असेल आणि नक्कीच भविष्यामध्ये आपली भावी पिढी जी असेल ते आपल्याला आपलं गौरव करेल की आपण खऱ्या अर्थाने संविधानासाठी आपण मैदानात उतरलो आणि आपण मतदान मतदानाचा आपण योग्यरित्या वापर केला. आपलं जर कोणते नातेवाईक किंवा मित्रपरिवार कुठे गावी गेले असेल त्यांना पुन्हा बोलवून घेत आणि त्यांना सांगा की ही निवडणूक जी ही लोकशाहीची निवडणूक आहे, लोकशाही वाचवण्यासाठी आपल्याला मतदान करायचं आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी मतदान आपल्याला फक्त भाजपच्या विरोधात न करता आपल्याला भाजपच्या विरोधात जो इंडिया अलायन्सचं व्यक्तिमत्व उभा आहे, जो उमेदवार इंडिया अलायन्सचा उभा आहे त्याला मतदान करायचं आहे, नाही कोणत्या अपक्ष किंवा नोटावरती. एवढं आपण लक्षात ठेवायला ही अपेक्षा करतो. आणि संविधानिक युवा मंचामार्फत आजचा विषय हा हाच होता की संविधान धोक्यात आहे का नाही आणि अबकी बार चारसो पार नेमकं का, ह्याचं उत्तर या प्रश्नामार्फत मी दिलंय. तरी काहींचे काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट मार्फत ते प्रश्न मांडू शकता. परंतु एक लक्षात घ्या, जे हे लोक बोलतात अबकी बार चारसो पार, तर यांना चारशेच्या अर्ध सुद्धा सीट्स मिळाल्या नाही पाहिजे याची खात्री आपण घेतली पाहिजे. आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये राहतो त्या क्षेत्रामध्ये तर मुळीच यांना मतदान नाही झालं पाहिजे. आणि यांना हे कळायला पाहिजे की जी जी शक्ती लोकशाही विरुद्ध उभी राहील त्या शक्तीला भारतीय संविधानाला मानणारे लोक त्या शक्तीला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही. हे आपण सर्वांनी ताकदीशी सांगितलं पाहिजे एवढी अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.